चांगल्या लोकांसोबतच नेहमी वाईट घडत असते. तुम्ही अनेक वेळा ऐकलं असेल की चांगल्या लोकांच्या मागे नेहमी काहीतरी अडचणी असतात. तुम्ही स्वतःही हे अनुभवलं असेल. चांगले कर्म करणाऱ्या चांगल्या लोकांना नेहमीच त्रास सहन करावा लागतो, असं का? हा प्रश्नसुद्धा तुम्हाला पडला असेल. तर वाईट कृत्य करणारे आपले जीवन आनंदाने व शांततेने जगतात, नेहमी असं आपल्यासोबतच का, असा आपल्याला प्रश्न पडत असतो. तुम्हाला हे सगळं काही माहीत आहे, जे मिळतं ते दुसऱ्यांबरोबर कपट कारस्थानाने, त्याचा शेवट खूप वाईट होतो. भगवद्गीतेमध्ये सांगितलं आहे की जो माणूस दुसऱ्यांना दुःख त्रास देतो, दुसऱ्यांबरोबर कटकारस्थान करतो, त्या व्यक्तीचा शेवट खूप वाईट होत असतो. आजचा दिवस जरी त्याचा चांगला आनंदात जात असेल, पण त्याचा उद्याचा दिवस खूप भयानक येणार आहे. आपल्यामध्ये काही कमतरता असेल तर ती फक्त आपणच दूर करू शकतो, दुसरं कोणीही नाही. बाकी सगळे तरी या गोष्टीचा फक्त फायदा उचलतात. आपलीच लोक आपल्याला एकटे पाडतात, त्यावेळेस कळत नाही की आपण वाईट आहोत की आपलं नशीब. आणि एक गोष्ट तर नक्की आहे, ज्यांचं मन चांगलं असतं बऱ्याच वेळा त्यांच्याच नशिबी वाईट आणि खराब गोष्टी घडत असतात. आयुष्यामध्ये जेव्हा कधी तुम्ही थकाल त्यावेळेस कोणालाही या गोष्टीची जाणीव होऊ देऊ नका, कारण लोक तुटलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. आपण तर शेवटी माणसं आहोत. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. माणसाचं नशीब कितीही चांगलं असलं तरीही त्याच्या काहीतरी अपेक्षा ह्या पूर्ण राहतातच. त्यामुळे जे मनामध्ये येईल ते करा, कारण आयुष्य परत मिळत नाही. आनंदाने तुम्ही जीवन जगा. खरं बोलणं तर दूरच राहिलं, आजकाल लोक खरं ऐकणं सुद्धा पसंत करत नाहीयेत. तुमच्या आयुष्याचा एक नियम तुम्ही असाही बनवा की जो सोडून जाईल त्याला विसरून जा आणि आनंदाने पुढे चाला. तुम्हाला काही वाटायचं असेल तर हसू वाटा, अश्रू तर सगळ्यांच्या जवळ आहे. प्रत्येकाने आयुष्य दोन पद्धतीने जगलं पाहिजे. एक तर जे मिळालेलं आहे त्याला पसंत करायला शिका आणि दुसरं जे पसंत आहे ते मिळवायला शिका. काही काही लोक बाहेरून जेवढी सुंदर असतात तेवढीच ते आतून विषारी देखील असतात. अशा लोकांपासून आपण सावध राहायला पाहिजे. दुर्योधनाने पांडवांना आयुष्यभर दुःख दिले, त्रास दिला, त्यांच्याबरोबर नेहमी कपट कारस्थान केले आणि प्रत्येक वेळी त्यांना धोकाच दिला.
कधीही प्रामाणिकपणे तो वागला नाही आणि त्याचा असा परिणाम झाला की दुर्योधनाच्या प्रत्येक दलामधील मोठा योद्धा कपट करूनच मारला गेला. त्यामुळे जो जसा कर्म करेल त्याला तसेच फळ मिळतं. म्हणजेच दुर्योधनाने जसं कर्म केलं तसंच त्याला त्याचं फळ मिळालं. पूर्ण आयुष्य त्याने दुसऱ्यांना दुःख दिले, त्यांच्याबरोबर कटकारस्थान केले आणि शेवटी त्याचा मृत्यूसुद्धा कटकारस्थानानेच झाला. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात की जर एखादी व्यक्ती दुसऱ्याला दुःख देऊन, त्रास देऊन स्वतःला जास्त चालाक आणि हुशार, बुद्धिवान समजत असेल आणि दुसऱ्याला बावळट बनवत असेल तर एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, एक दिवस त्याच्याही आयुष्यामध्ये असं कोणीतरी येईल जे त्याला सुद्धा धोका देऊन जाईल. कारण कर्म ही एक अशी गोष्ट आहे जी सगळ्यांचे चेहरे बरोबर लक्षात ठेवते आणि जो जसे कर्म करतो त्याला तसेच फळ मिळते. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तुमचा आनंद, तुमचं दुःख, तुमची खुशी कोणालाही सांगितलं नाही पाहिजे. कारण जगामध्ये अशी काही लोक आहेत जे तुमच्या आनंदाला सुद्धा नजर लावतात आणि तुमच्या दुःखामध्ये तुमच्यावर हसतात. या जगामध्ये तुमच्या आनंदामुळे दुसरे कुणीही आनंदी होऊ शकत नाही. उलट लोक तुमच्यावर जास्त जळतात. त्यामुळे आपलं प्रत्येक दुःख, प्रत्येक सुख, प्रत्येक अडचण लोकांना दाखवणं गरजेचं नाही. लोक तर तयारच बसलेले असतात की दुःखी माणसाला आणखीन दुःख कसं देता येईल आणि सुखी माणसाला अजून कसं त्रास देता येईल यासाठी. त्यामुळे आयुष्यातून अशा माणसांना तुम्ही काढून टाका आणि आयुष्यात आलेल्या माणसांपासून तुम्ही सावध राहा. आयुष्यामध्ये तुमच्यावर कोणीतरी संकट येईल, दुःख येईल, कोणती तरी अडचण आली तरी तुम्ही कधी हिंमत हारू नका. फक्त थोडी वाट पहा, थोडी स्वतःमध्ये सहनशीलता ठेवा. जो माणूस अशा अडचणींच्या वेळेमध्ये स्वतःला सांभाळून डोकं शांत ठेवून चालतो तो आलेल्या प्रत्येक संकटांना सहजपणे पार करू शकतो. आनंदाने तो ते संकट पुढे ढकलू शकतो आणि आनंदाने त्यातून जीवन जगू शकतो. कारण त्याच्या पाठीमागे साक्षात स्वामी माऊलींचे आशीर्वाद असतात. त्यासाठी तुम्ही हार मानू नका, डगमगू नका. माणसाला स्वतःच्या दोषाची जाणीव होणे हे त्याच्या शहाणपणाचे पहिले लक्षण आहे. त्यामुळे शहाणा माणूस कोणत्याही वेळी सजग असतो. आपले सामर्थ्य कशात आहे यांच्या आधी आपले नेमके दोष कोणते आहेत याची त्याला स्पष्ट जाणीव असते. या जाणीवेतून तो आपले दोष सुधारतो आणि मगच यशस्वी होतो.
म्हणजेच स्वतःच्या दोषांची जाणीव होण्याच्या क्षणापासूनच शहाणपणाकडे वाटचाल सुरू होते. जगात दुसऱ्याला हसण्याइतके सोपे आणि दुसऱ्यासाठी रडण्याइतके कठीण काम दुसरे कोणतेही नाही. दुसऱ्याला हसणं, दुसऱ्याला दोष देणं, दुःखांना, अपुरेपणाला हसणं हे फार सहज सोपं आहे, कारण दुसऱ्याचं कुसळसुद्धा आपल्या डोळ्यांनी दिसतं. या हास्यासाठी आपल्याला काहीही गमवावं लागत नाही. पण दुसऱ्यासाठी रडणं फार अवघड आहे, कारण त्यासाठी दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव, संवेदनशील मन हवं पाहिजे. ही अपार करुणा असावी लागते दुसऱ्यासाठी झिजण्याची तयारीच या रडण्यातून दिसून येत असते. त्यामुळे दुसऱ्याच्या दुःखावर तुम्ही कधी हसू नका. आज त्याच्यावर वेळ आहे, तीच वेळ उद्या तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. वेळेला सुद्धा वेळ येत असते. त्यामुळे तुम्ही एखाद्याची फसवणूक करून त्याला त्रास देऊन काहीही तुम्हाला भेटत नाही. प्रामाणिकपणे तुम्ही कष्ट करा, मेहनत करा आणि लोकांचा विश्वास तुम्ही संपादन करा, ना की धूर्तपणाने, कपटीपणाने. तुमचं कर्मच तुमच्या सोबत असणार आहे आणि जो चांगले विचार ठेवतो, चांगले कर्म करतो, त्याच्या पाठीशी सदैव देवाचे आशीर्वाद असतात. विश्वास असल्यास तुम्ही स्वतःकडेच बघा. तुम्ही दुसऱ्यांसाठी एवढे झिजता, तुमच्या डोक्यावर सुद्धा देवाचा हात आहे. आशीर्वाद रूपी देव तुमच्या पाठीशी आहेत. विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामींचा जयघोष करत रहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.